असलेला पाऊस कधी बंद होणार हे सांगतो. आजची तारीख आहे चोवीस दोन चोवीस चार दोन हजार चोवीस, संध्याकाळच्या आता दहा वाजलेले आहे. स्क्रीनवर जी ॲक्टिव्हिटी तुम्ही पाहत आहे, तर हा व्हिडिओ ॲक्च्युली मी पाच वाजता संध्याकाळी द्यायला पाहिजे होता, चार वाजता द्यायला पाहिजे होता, परंतु मी जो व्हिडिओ दिला संध्याकाळी शेतकऱ्यांना, भारतीय हवामानशास्त्र विभागाने जो पंधरा तारखेला हवामान अंदाज दिला त्यावरती आपण जे डिस्कशन केलं, माझं मतसुद्धा मांडलं, ठीक आहे. तर तो व्हिडिओ महत्त्वाचा होता. बरेचसे आपले शेतकरी बांधव कमेंट करून विचारत होते की याच्याबद्दल काय. तर ही जी परिस्थिती दिसत आहे सध्या, पुणे, साताराचा उत्तर भाग, सोलापूर, बीड, अहमदनगर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणीचा काही भाग, बीड, अहमदनगर, संभाजीनगर, जालना, जळगावच्या काही भागात पाऊस येऊन गेलेला असू शकते. बुलढाण्याच्या काही भागात, अकोला, वाशिम, त्यानंतर अमरावतीचा उत्तर भाग, यवतमाळचा उत्तर भाग, वर्धेचा उत्तर भाग, नागपूरचा उत्तर भाग, अशी आपल्याला एकंदरीत ही ॲक्टिव्हिटी दिसत आहे. सध्याच्या परिस्थिती स्क्रीनवर पाऊस बऱ्याच ठिकाणी तो येऊन गेलेला आहे. ही प्री मान्सून ॲक्टिव्हिटी कधी बंद होणार, तर तीस चार दोन हजार चोवीसपासून ही प्री मान्सून, म्हणजे ह्या वेळेत, आता पुढचाही महिना प्री मान्सूनचाच आहे, मे महिना, जून महिना हा मान्सूनमध्ये मोजला जातो. तर चक्रीवादळ जसं लो प्रेशर बनायला लागेल समुद्रात, बंगालच्या उपसागरात वगैरे आजूबाजूला जे सिस्टम बनायला लागतील, तर प्री मान्सून ॲक्टिव्हिटी त्या त्यावेळेस कमी होईल. सध्याच्या परिस्थितीत आत्ता तीस तारखेपासून प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ही जी सुरू आहे सध्या ही कमी होणार आणि पुढील ॲक्टिव्हिटी कधी राहील, वादळी पाऊस, वारा, तर ते मी तुम्हाला पुढं सांगेलच. ठीक आहे. सध्या हे असंच वातावरण एकोणतीस तारखेपर्यंत राहील, प्रत्येक ठिकाणी नाही राहणार. आता उद्यापासून फार कमी प्रमाणात कुठे कुठे पाऊस हा होणार आहे. ठीक आहे. काही प्रश्न असेल तर विचारा. धन्यवाद.